नमस्कार शेतकरी मित्रांनो, काढणी पश्चात नुकसान भरपाई व yield base पीक विमा कधी येईल व राज्य शासनाचा हप्ता कधी येईल यासाठी शेतकरी खूप दिवसापासून वाट पाहत होते. आणि शेतकरी मित्रांनो, त्याच शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, आजपर्यंत पीक विमा वाटप जितकं झालं ते नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान व हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन स्टिकरसाठी आजपर्यंत पीक विम्याचं वाटप झालेलं आहे, त्यांच्यासाठी निधी मंजूर झालेला होता. परंतु जे शेतकरी आजपासून वाट पाहत होते की काढणी पश्चात नुकसान भरपाई व yield बेसचा पीक विमा कधी मिळेल, खूप दिवसापासून शेतकरी कमेंट करत होते. आणि त्याच शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, की खूप दिवसापासून आजपर्यंत तुम्ही वाट पाहिली, आता पुढील 2 ते 3 दिवसामध्ये राज्य सरकारकडून विमा कंपन्याला 1015 कोटीचा निधी वाटप सुपूर्द करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळं राज्य शासनाचा जो हप्ता विमा कंपनीला पोचायला हवा होता तो हप्ता आता पुढील 2 ते 3 दिवसामध्ये विमा कंपनीला सुपूर्द होणार आहे. त्यामुळं जे काढणी पश्चात नुकसान भरपाई व पीक कापणी प्रयोगाधारित पीक विमा म्हणजे yield base हे ज्या शेतकऱ्यांना आजपर्यंत मिळालेलं नाही त्या शेतकऱ्यांचा पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. कारण काढणी पश्चात झालेलं नुकसान यासाठी ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते व ते ट्रिगर ज्या जिल्ह्याला लागू होतं त्या जिल्ह्यातील निधी टोटल निधी होता 277 कोटी रुपये काढणी पश्चात नुकसान भरपाईचे, ते आता पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. आणि जो yield बेसचा पीक विमा जो 18 कोटी रुपये मंजूर झालेला होता तोही पीक विमा मिळण्याचा आता मार्ग मोकळा झाला आहे. कारण ह्या पीक विमा राज्य शासन दुसरा हप्ता दिल्यानंतर पीक विम्याचा तरच वाटप होणार होता आणि तोच दुसरा हप्ता पुढील 2 ते 3 दिवसामध्ये राज्य सरकारकडून विमा कंपनीला सुपूर्द होणार आहे. त्यामुळं विमा कंपनीला पैसे येताच विमा कंपनी काढणी पश्चात नुकसान भरपाई व yield बेसचे पैसे टाकायला सुरुवात करेल. आत्तापर्यंत राज्य शासनाने जो पीक विमा मंजूर केलेला होता तो टोटल होता 3848 कोटी रुपये आणि त्यामध्ये वाटप झालेली रक्कम आहे टोटल 3439 कोटी रुपये. ही झाली नैसर्गिक आपत्तीतून नुकसान व हंगामातील प्रतिकूल परिस्थिती. जी विमा कंपनीला जे पैसे मिळालेले होते राज्य सरकारकडून ते टोटल रकमेमध्ये राज्य सरकारने दिलेल्या पैशामध्ये त्यांनी हंगामातील प्रतिकूल परिस्थिती व नैसर्गिक आपत्तीतून झालेले नुकसान या दोनच ट्रिगर्ससाठी हे पैसे मंजूर झाले होते व ते राज्य सरकारकडून आत्तापर्यंत टोटल झालेल्या रकमेमध्ये 3848 कोटीमधून आत्तापर्यंत 3439 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेले आहेत. परंतु जे शेतकरी काढणी पश्चात नुकसान भरपाई व पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा म्हणजे yield base या जे ट्रिगरचे जिल्हे होते व जे शेतकरी होते त्यांचा पीक विमा येण्यासाठी राज्य सरकारच्या दुसऱ्या हप्त्याची गरज होती आणि तीच आता राज्य सरकारनं पुढील 2 ते 3 दिवसामध्ये विमा कंपनीला जो त्यांच्याकडे जे राहिलेला हप्ता आहे 1015 कोटीचा, त्यामधून 1000 कोटी रुपये राज्य शासन आता विमा कंपनीला सुपूर्द करणार असून तात्काळ आता काढणी पश्चात झालेलं नुकसान व यील्ड बेसचा पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. टोटल मित्रांनो, आत्तापर्यंत जो पीक विमा मंजूर झाला होता त्या पीक विम्यामध्ये नैसर्गिक आपत्तीतून झालेल्या नुकसानासाठी हा निधी भरपूर निधी होता व त्याच्यानंतर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती यासाठीचाही निधी भरपूर होता. परंतु टोटल काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी 277 कोटी व यील्ड बेससाठी फक्त 18 कोटी रुपये होते. परंतु राज्य शासनाने या दोन्ही टिगरची रक्कम विमा कंपनीला सुपूर्द न केल्यामुळे हा पैसा आत्तापर्यंत काढणी पश्चात नुकसान भरपाई व यील्ड बेसवाल्यांना मिळालेला नव्हता. परंतु तो आता राज्य शासनाचा दुसरा हप्ता येण्याचा मार्ग मोकळा झाल्यामुळं आता हे काढणी पश्चात नुकसान भरपाई व यील्ड बेसचे पैसे पुढील काही दिवसात म्हणजे आता 2 ते 3 दिवसात राज्य सरकारकडून विमा कंपनीला पैसे जाणार आहेत. त्याच्यानंतर विमा कंपनीच्या त्यांच्या नियमानुसार वाटपाला कधीही सुरुवात करू शकतात. टोटल रकमेमध्ये आत्तापर्यंत जर पाहिलं गेलं तर नैसर्गिक आपत्तीतून झालेल्या नुकसानाला एकूण निधी मंजूर झाला होता 3552 कोटी रुपये आणि त्यामध्ये सर्वस्वी मला वाटतं 3319 कोटी रुपयेचं वाटप आजपर्यंत झालेलं आहे नैसर्गिक आपत्तीतून झालेल्या नुकसानीचं आणि 155 कोटी रुपये फक्त आता नैसर्गिक आपत्तीतून झालेल्या नुकसानासाठी पीक विमा वाटप होणं बाकी आहे. तर हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी टोटल 712 कोटी रुपये मंजूर राज्य शासनाने केलेले होते आणि त्यामध्ये टोटल रक्कम 712मधून 707 कोटी रुपये पीक विम्याचं वाटप हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी राज्य शासनानं वाटप केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये फक्त आता 5 कोटी रुपयेचं वाटप हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी राहिलेलं आहे. आता राहिले कोणचे काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि यील्ड बेस. काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी 277 कोटी रुपये राज्य शासनानं मंजूर केलेले होते आणि त्यामध्ये आत्तापर्यंत फक्त 39 कोटी रुपयेचं वाटप झालेलं आहे, कारण निधी अभावी ते पैसे वाटप करायचे राहिलेले होते. आणि तिसरं चौथा स्टिकर्स आहे म्हणजे पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा यील्ड बेस. यील्ड बेसमध्ये टोटल रक्कम मंजूर झाली होती 18 कोटी रुपये व 18 कोटी रुपयेमधून 7 कोटी रुपयेचं वाटप आजपर्यंत झालेलं आहे. 11 कोटी रुपयेचं वाटप आता होणं बाकी आहे. त्यामुळे जे उर्वरित काढणी पश्चात नुकसान भरपाई व यील्ड बेसचे जे पैसे आजपर्यंत आलेले नाहीत, जे अडकलेले आहेत, ते राज्य शासनाच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अडकलेले होते. त्यामुळे राज्य शासनाचा हप्ता आल्यानंतरच ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जाणार होते, असे हे अगोदरही आपण अपडेटमध्ये स्पष्ट केलेलं होतं. आणि तेच अपडेटमध्ये आज आलेल्या अपडेटनुसार राज्य शासन पुढील 2 ते 3 दिवसामध्ये विमा कंपनीला आपला 1015 कोटी रुपयेचा हप्ता विमा कंपनीला सुपूर्द करणार आहे. आता 1015 कोटी ही टोटल रक्कम इतकी कसं काय आपल्याला वाटेल, परंतु जे राज्य शासनाकडे जे थकीत पैसे होते आजपर्यंतचे ते सर्वच पैसे हे 1015 कोटी रुपये आहेत. त्यातील 1000 कोटी रुपयेचं वाटप राज्य शासनाकडून विमा कंपनीला पुढील 2 ते 3 दिवसात होणार आहे. त्यामुळे विमा कंपनीला आता पैसे मिळताच काढणी पश्चात झालेलं नुकसान ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते व पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा जे उर्वरित शेतकरी मिळायचे राहिलेत त्यांना पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. शेतकरी मित्रांनो, आता नैसर्गिक आपत्तीतून झालेल्या नुकसानामध्येही काही शेतकऱ्यांना लोकलाइज्डचे पैसे आलेले नाहीत, तर त्यांच्यासाठी जे टोटल 155 कोटी रुपयाचं वाटप राहिलेलं आहे तेही वाटप आता निधी येताच होऊन जाणार आहे. तर हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमधून जे उर्वरित शेतकरी राहिलेले आहेत 5 कोटी रुपये त्यांचं वाटप होणं बाकी आहे, तेही वाटप आता ह्या उर्वरित रकमेत होणार आहेत. राज्य शासनाने वेळोवेळी रकमेमध्ये वाढ करत आलेली आहे, कारण ह्याच्या अगोदर 3777 कोटी रुपयेचा पीक विमा मंजूर केलेला होता, त्याच्यामध्ये आता राज्य शासनाने 3848 कोटी रुपये वाढवलेले आहेत. त्यामुळे राज्य शासनाकडे जी उर्वरित आता जी रक्कम राहिलेली आहे ती सर्वच रक्कम आता पुढील 2 ते 3 दिवसामध्ये मिळून जाणार आहे व उर्वरित जे राहिलेले शेतकरी नैसर्गिक आपत्तीतून झालेले नुकसान असो, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती असो व महत्त्वपूर्ण काढणीपश्चात झालेलं नुकसान व yield base पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा ह्या दोन स्टिगरचे पैसे येणं बाकी होतं, कारण या रकमेसाठी शेतकरी खूप दिवसापासून वाट पाहत होते आणि त्या शेतकऱ्यांचे आता पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पुढील 2 ते दिवसात राज्य शासनाने विम्याचा हप्ता सुपूर्द करताच शेतकऱ्यांना पुढील 8 दिवसामध्ये पैसे कधीही मिळू शकतात. त्यामुळं कमीत कमी आता राज्य शासनानं दुसरा हप्ता देण्याचं जाहीर तर केलेलं आहे, परंतु आता पुढील 2-3 दिवसामध्ये त्यांनी देण्याचं जाहीर केलेलं असल्यामुळं ते पैसे विमा कंपनीला मिळताच पुढील काही दिवसामध्ये राज्य शासनाचा हप्ता येताच पुढील काही दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर काढणी पश्चात नुकसान भरपाई व yield बेसचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर मिळून जातील. हीच एक नवीन अपडेट आज द्यायची होती शेतकरी मित्रांनो. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेतकऱ्यापर्यंत शेअर करा.